आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र समजल्या जाणाऱ्या देवदैठण येथील मुख्य रस्त्यावरती आणि देवस्थान परिसरामधील अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावं या मागणीसाठी स्थानिक रहिवासी आणि दत्तभक्त संतोष महाराज बनकर यांनी सत्तावीस जुलैपासून मौजे देवदैठण इथे उपोषण सुरू केलं आहे. बनकर यांनी दोन हजार सतरा सालापासून संबंधित अतिक्रमणाविरोधामध्ये सातत्यानं पाठपुरावा करून देखील प्रशासनाकडनं कोणतीही ठोस कारवाई झाली नाहीये. त्यामुळे अखेर उपोषणाचा मार्ग स्वीकारण्यात आला. त्यांनी एक ऑगस्टपासून पाणी त्याग करण्याचा निर्णय घेतला. तीन ऑगस्टपासून आत्मदहन करण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. यामुळे आता परिसरात खळबळ उडाली आहे. प्रशासन वेळोवेळी आश्वासने देत आहे, मात्र कृती मात्र काहीच करत नाही. आम्ही लोकशाही मार्गाने लढा देत आहोत, आता तरी प्रशासन जागं होईल का, असा सवाल संतोष महाराज बनकर यांनी उपस्थित केलाय. दरम्यान देवदैठण ग्रामपंचायतचे उपसरपंच तुषार वाघमारे यांनी याबाबत प्रतिक्रिया देताना म्हटलंय की सदर अतिक्रमणाबाबत आम्ही कारवाई सुरू केली आहे. गावठाण हद्दीमधील काही अतिक्रमणं हटवण्यात आली आहेत, उर्वरितांवरती देखील प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे संतोष महाराज बनकर यांनी आपलं उपोषण तात्काळ थांबवावं अशी विनंती ग्रामपंचायतच्या वतीनं करण्यात येत आहे. या उपोषणाची दखल घेऊन प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी अशी मागणी आता स्थानिक नागरिकांकडून केली जाते.
दत्तभक्त संतोष महाराज बनकर, राहणार देवदैठण, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. देवदैठण गाव हे तीर्थक्षेत्राचं गाव आहे आणि हे गावामध्ये सतत सतरा सालापासून पाठपुरावा करून देवस्थानाभोवती झालेले अतिक्रमण व रस्त्यावरील झालेले संपूर्ण अतिक्रमण हटवण्याबाबत सतरा सालापासून तर आत्ता पंचवीस साल आहे, तर फक्त आश्वासनं देऊन दिशाभूल करतात आणि दिशा आश्वासन देऊन दिशाभूल करतात, बुवा मोजू, असं करू, तसं करू, पण तेवढ्यापुरतं उपोषण सोडण्याचा प्रयत्न करतात, पण उपोषण काही सोड म्हणजे सोडल्यानंतर कारवाई काही होत नाही आहे. त्याच्यामुळं आता मी शेवटचा निर्णय, चार दिवस म्हणजे आज चौथा दिवस आहे माझा उपोषणाला आणि कोणतेही म्हणजे पोलीस संरक्षण नाही आहे मला अजूनपर्यंतसुद्धा पोलीस संरक्षण नाही आहे, कोणतीही दखल नाही आहे, फक्त डॉक्टरांची तेवढी सेवा चांगली आहे. आणि हे पूर्ण म्हणजे अतिक्रमण पडल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही, पूर्ण कारवाई झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही. आणि आता उद्यापासून पाणी त्याग माझं उपोषण सुरू होईल आणि दोन दिवस पाणी त्याग उपोषण राहील आणि तीन तारखेला आत्मदहनाचा इशारा मी दिलेला आहे, आत्मदहन केलं जाईल.
नमस्कार, मी तुषार बाळू वाघमारे, उपसरपंच देवदैठण. या ठिकाणी संतोष महाराज बनकर यांनी अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी गावातील हद्दीमधील जे मंदिर परिसरातील अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्यासाठी उपोषणाला बसले आहे. आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही कारवाई सुरू केलेली आहे. कालपासून ज्या गावठाण हद्दीमध्ये ज्या व्यावसायिकांनी अतिक्रमण केलेले आहे त्या व्यवसायाचे सर्व व्यावसायिक गाळे आम्ही काढून घेतलेले आहे आणि उर्वरित दोन तीन घरांचं अतिक्रमण राहिलेलं आहे. ते अतिक्रमण त्यांच्या सिटी सर्वेची मोजणी झाल्यानंतर ते अतिक्रमण आम्ही तात्काळ काढण्यात येईल आणि सिटी सर्वेची जी मोजणीची कारवाई ती आम्ही कालपासून चालू केलेली आहे. एक चार पाच दिवसात ती सिटी सर्वेची मोजणी पण येऊन जाईल आणि मोजणी झाल्यानंतर जेवढं अतिक्रमण त्यांच्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आहे ते काढून घेण्यात येईल. तरी संतोष महाराज बनकर यांना विनंती, आपण जे उपोषणास बसले आहे ते उपोषण आपल्या पद्धतीने आपण स्थगित करावं. आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई चालू केलेली आहे. कुठल्याही प्रकारचे ग्रामपंचायतीला आपण वेठीस धरू नये आणि ते अतिक्रमण पावसाळा संपल्यानंतर ते दोन तीन घरांचं अतिक्रमणही काढण्यात येईल याची त्यांनी महाराजांनी आमची कृपया नोंद घ्यावी आणि त्या उपोषण तात्काळ थांबावे अशी ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांना विनंती आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.